नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 20 जून 2024. तर मागील आपण 18 तारखेला अंदाज दिलेला होता. 18 तारखेच्या अंदाजामध्ये आपण सांगितलेलं होतं की दक्षिण महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये पाऊसमान कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पाऊसमान कमी झालेलं सुद्धा दिसून आलेलं आहे, दिसलेलं आहे. तर पुढे 23 तारखेपर्यंत पाऊसमान कमी राहणार आहे, म्हणजे तुरळक ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर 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 व मराठवाड्याचा धाराशिव, लातूर, बीड, परभणी, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होणार आहे. त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी पेरणी अपुऱ्या ओलीवर पेरणी करू नये, कारण पुढील 23 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही, चांगल्या पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणीच हलक्या पावसाची शक्यता. अपुऱ्या ओलीवर जर पेरणी जर केली तर ते बियाणं भंडारू शकते आणि पुरेपूर ओलीवर जर पेरणी केली तर ते बियाणं उगू शकतं. म्हणजे पुरेपूर ओल आहे बघा, माझ्या पाठीमागे आहे की अजून ओल नाही, वापसा कंडिशन नाही त्या शेतामध्ये. आणि इथं 16 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला होता, वावणी स्वरूपाचा पाऊस पडलेला होता, त्यामुळे इथं अजून पेरणी माझी रखडलेली आहे. तर तिथं उद्या आज किंवा उद्या तिथं पेरणी योग्य वापसा होईल, तर त्यावेळेस मी तिथं पेरील. पण जिथं अपुरी ओल आहे तिथं पेरण्यास जरा टाळाटाळ करावी, कारण पुढील 2 ते 3 दिवस अजून पावसाची शक्यता नाही. तसेच विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान कमी झालेलं आहे. विदर्भामध्ये अमरावती भागामध्ये पूर्णतः पाऊसमान कमी झाले, त्यामध्ये सुद्धा हलक्या ते हलक्या स्वरूपाचाच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि नागपूर विभागामध्ये मात्र 2 ते 3 जिल्ह्यामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे. त्यामध्ये नागपूरचा जो दक्षिण भाग आहे, गडचिरोली, भंडारा आणि यवतमाळ विदर्भाचा भाग, या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तो पण पाऊस सर्वदूर नाही, मोठा पाऊस नाही क्षेत्राने, तिथे त्या पावसा हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमीच असणार आहे. आणि उर्वरित जो उर्वरितचा भाग आहे म्हणजेच नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी आपल्याला झालेले दिसून येईल 23 तारखेपर्यंत. 23 तारखेच्या पुढे पावसामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर 23 तारखे सुधारणा आहे, तर त्यावेळी शेतकऱ्यांनी स्वतःच्या निर्णयावर पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे की 23 तारखेपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता नाही, मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही व आपले बियाणे जे आहे ते म्हणजे पेर आहे ती कमी ओलीवर म्हणजे घामुळ्या ओलीवर पेरू नका, बियाणं आपल्याला त्याच्यामध्ये उगवण शकते, क्षमता कमी होऊ शकते. तर आपण हा अंदाज दिलेला होता. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आपण उन्हाळ्यामध्येच 3 ते 4 असे अंदाज दिलेले आहेत, तर त्यामध्ये आपण जूनमध्ये सरासरीपेक्षा पाऊसमान कमी आपल्याला झालेलं दिसून येईल. तर तशी जर स्थिती जर पाहिली तर मराठवाड्यामध्ये अजून तरी पाऊसमान सध्या मराठवाड्याचं पाऊसमान सध्या तरी चांगले, पण मराठवाडा जर सोडला तर इतर भागाचं म्हणजेच विदर्भाचं पाऊसमान, नागपूर विभागाचं पाऊसमान, नागपूर, अमरावती आणि नाशिक जिल्ह्याचं पाऊसमान अत्यंत कमी आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे काही मराठवाड्याचा काही जर भाग सोडला त्याच्यामध्ये सुद्धा पाऊसमान कमी आहे. पण एकंदर सरासरी जर काढली तर मराठवाड्यात सध्या ठीक आहे. पण आपण पाऊसमान कमी सांगितले त्यावेळेस आपण पाऊसमान <clears throat> आणि जर एकंदर महाराष्ट्राचा जर विचार केला तर पाऊसमान अजून सध्या कमीच येत आहे मराठवाडा जर सोडला तर. तर आपण हा अंदाज दिलेलाच होता. आणि पुढेही जुलैमध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये त्याच्यापेक्षा कमी पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. सरासरी एकूण हे 3 महिने, 3 महिने म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सर्वात कमी पाऊसमान ऑगस्टमध्ये राहण्याची शक्यता. ऑगस्टमध्ये पावसात खंडसुद्धा पडण्याची शक्यता आहे. हा त्याच्यावर तुम्हाला मी व्हिडिओ देईल, पण सध्या हा अंदाज तात्पुरता हा तुम्ही बघा. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.